छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
नियुक्ती करत आहे. तरी आमचे महिला युवक अ, जि- जिल्हाध्यक्ष पूजाबाई दंडे त्यांच्या नियुक्तीपत्र द्यावे. तसेच
मला रोजगार आघाडीमध्ये आर पी आय पक्षामध्ये काम मिळालं होतं श- शहराध्यक्षाचं. त्यावेळेला मी चांगल्या प्रकारे ते काम वाजवलं, परंतु बराच काळ त्यात लोटला गेला. काही अ, लक्ष दिलं न गेल्यामुळं आज मला ऑल इंडिया पँथर सेनेतर्फे एक संधी दिलेली आहे जिल्हाध्यक्षपदाची आणि ती मी त्या संधीचं सोनं शंभर टक्के करून दाखवणार, ही माझी आदित्य भवानी केदार साहेब यांना गवाही आहे.
पॅन्थर सेनेमध्ये सर्वांचे रोजगार आघाडी अ, सर्वांनी आपल्याला प- पदभार घेतला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि लवकरच सातारा नगरपा नगर परिषद ही लागत आहे, तरी सातारा शहरामध्ये सर्व कार्यकर्त्यांना माझं एक आव्हान आहे की मी एक सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून मी एक आव्हान करतो आज की आपल्या पॅन्थर सेनेमध्ये सर्व युवकांना मी संधी देणार आहे. तरी आपल्या नगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीने सातारा शहरामध्ये चांगला इतिहास घडवण्याची मी ताकद देणार आहे. आणि लवकरच ऑल इंडिया पॅन्थरचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार हे येत्या पंधरा ते वीस दिवसात साताऱ्यामध्ये येणार आहेत. त्यावेळेस चर्चा करून आपण नगरपालिकेची पुढची दिशा ठरवणार आहे. तरी युवकांना संधी आम्ही देणार आहोत. तर युवकांनी सातारा शहरामधील आम्हाला अ, ज्याला कोणीही नगरपालिकेमध्ये चांगले काम करायचे असेल किंवा अ, नगरसेवक म्हणून आपल्याला काम करायचे असेल तर आमच्याकडे संधी साधावी. आणि इथे कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि जिल्हाध्यक्ष रोजगार आघाडीचे आमचे गाडगे यांची आज आपण नियुक्ती केलेली आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. सर्व पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा.
ऑल इंडिया पँथर सेनेचा.